हे हाय मित्रांनो, नमस्कार. सर्वांनी स्वागत आहे learn for ग्रोवरती. मी प्रवीण. तर आपण शिकत आहे SQL learning series मराठीमध्ये. तर आज आपण ह्या मॉड्यूलमध्ये शिकत आहे, मॉड्यूल नंबर 20, सॉरी, मॉड्यूल नंबर 37मध्ये शिकत आहे चेक कन्स्ट्रेंटबद्दल. ठीक आहे, आपण ऑलरेडी प्रिव्हियस व्हिडिओमध्ये पाहिलं होतं फॉरेन कन्स्ट्रेंट म्हणजे काय, प्रायमरी कन्स्ट्रेंट म्हणजे काय, unique key कन्स्ट्रेंट म्हणजे काय, आणखी not null constraint म्हणजे काय. ऑलरेडी आपण त्याबद्दल पूर्ण माहिती दिलेली आहे. इन केस आपण पाहिलं नसेल तर वन बाय वन सर्वे आमचे SQL learning सिरीजचे पाहून या की आपणाला पुढचे पण कॉन्सेप्ट एकदम सरळ समजून जाईल. तर चला मित्रांनो, आज आपण आता शिकत आहे चेक कन्स्ट्रेंटबद्दल. तर पहिलं पाहू आपण चेक कन्स्ट्रेंटचं थेरॉटिकल कॉन्सेप्ट. ठीक आहे, चेक कन्स्ट्रेंट म्हणजे काय आणि आपण कसं रिअल डेटामध्ये वापरतो ह्याचा आणि कसं ह्याचा वापर करतो आपण डेटा अनालायसिसमध्ये, तर आपण पाहत जाऊ. काय सांगतं बघा, in Oracle SQL a check constraint is a rule that you can apply to a column in a table. म्हणजे चेक कन्स्ट्रेंटच इंडिकेट करते चेक करायचं. चेक म्हणजे काय, चेकिंग म्हणून आपण स्वाभाविक समजू शकतो. ठीक आहे, चेक काय करतं, डेटा चेक करतं इन्सर्ट करायच्या अगोदर. म्हणजे समजून घ्या की आपण एक टेबलमध्ये एक कंडिशन दिली त्याला, म्हणजे की असा असा रूल दिला की ह्या ह्या एजचेच व्हॅल्यू ॲड व्हावं, नाहीतर इथून हे जे ग्रेटर दॅन असलेली व्हॅल्यू ॲड व्हावं, नाहीतर ह्याच नावाचं नेम ॲड व्हावं. ते काय करतं, चेक कन्स्ट्रेंट इन्सर्ट करायच्या अगोदर बघतं काय काय रूल दिलेले आहेत ह्या टेबलला, ते मीट झालं तर फक्त इन्सर्ट करायला परमिशन देतं, म्हणजे इन्सर्ट करतं. इन केस ते व्हॅल्यू मीट झाले नाही तर काय करतं, ते इन्सर्ट करून देत नाही, म्हणजे एरर आउट होतं. ओके, आपण प्रॅक्टिकली करायच्या वेळी आपल्याला एकदम संपूर्ण माहिती भेटेल, राईट. पहा काय सांगता आणखीन, the check constraint ensures that the value in a column meet specific condition. जसं मी सांगितलं की असं म्हणजे जे पण आपण कंडिशन दिलेला असतो त्या कॉलमवरती, ओके, ते कॉलमवरती कंडिशन दिलेली फक्त मीट होत असते, नाहीतर म्हणजे जे बी आपण कंडिशन दिलेलं असतो ती कंडिशन इव्हॅल्युएट करतं, बरं ती कंडिशन याला मॅच होती म्हणलं तर मग डेटा इन्सर्ट करतं, नाहीतर ती व्हॅल्यू मीट होत नाही तर डेटा एरर आउट होते, म्हणजे इन्सर्ट करू देत नाही. ठीक आहे, एक सेक्युरिटी असल्याने ही एक समजलं ना.
If the condition specified in the check constraint evaluate to false for any row in the table, Oracle prevents the insertion or update of that row. म्हणजे काय करतं आता, check constraint evaluate करतं, ती कंडिशन फॉल्स असलं तर इन्सर्ट करू देत नाही. म्हणजे oracle काय करतं, काय सांगायला इन्सर्शन अपडेट करायला हे इव्हॅल्युएशन करूनच करतं, म्हणून हे सांगत आहे. ठीक आहे, फक्त समजून घ्यायची की एक कंडिशन आपण टेबलला दिलेला असतो, ती कंडिशन मीट झालं तरच ती कंडिशन चेक करायला आपण चेक कन्स्ट्रेंटचा वापर करतो. म्हणजे ती कंडिशन मीट झालं तरच डेटा इन्सर्ट करायला नाही, अपडेट करायला हे परमिशन देतं, राईट. तर चला पाहू आपण ह्याचं सिंटॅक्स. ठीक आहे, check constraint with create table syntax काय सांगतं, क्रिएट टेबल, टेबल नेम, जसं की आपण foreign key, primary key सर्वेच बघितलं ना तसंच आहे. ठीक आहे, सिमिलर टाईप आहे, फक्त कन्स्ट्रेंटचं नाव चेंज करायचं आणि कंडिशन टाकायची. क्रिएट टेबल नेम लिहायचं, कॉलम नेम, डेटा टाईप लिहायचं, not null, जे आपल्याला माहीतच आहे, column name to data type to. Okay, constraint check लिहायचं, कुठली कन्स्ट्रेंटची व्हॅल्यू द्यायची, आपण काय पण ID देऊ शकतो, चेक द्यायचं आणि इथं जे बी आपल्याला कॉलमचं कंडिशन चेक करायचं आहे ना इथं देऊ शकतो. आणखीन एक लक्षात राहू द्या, चेक कन्स्ट्रेंट फक्त आपण एका कॉलमवरती अप्लाय करू शकतो. ठीक आहे, म्हणजे जसं की आपल्याला मॉडिफिकेशन करायचं झालं की दुसऱ्या कॉलमवरती आपण अप्लाय करू शकतो. म्हणजे आता एका कॉलमला आपण चेक कन्स्ट्रेंट दिलं ना, दुसऱ्या कॉलमचं चेक कन्स्ट्रेंट अप्लाय होत नसतं. ठीक आहे, हे तुम्हाला लक्षात राहू द्या. म्हणजे एक वेळेस तुम्ही दिला नंतर ना आपण अल्टर करू शकतो, त्याच्यामध्येच क्रिएट करून त्याच्यावरच अजून एक द्यायला येत नाही. ठीक आहे, तर आपण प्रॅक्टिकली पाहू तर आपणाला समजून जाईल, राईट. तर चला मी क्वेरी लिहून ठेवलं आहे, आपण एक टेबल क्रिएट करू. क्रिएट टेबल पर्सन म्हणून लिहू, <clears throat> जसं सिंटॅक्स आहे तसंच लिहायचं. क्रिएट टेबल लिहिलं, टेबलचं नाव काय दिलं मी, पर्सन दिलं. ओके, आणि ID number दिली, नंबर डेटा टाईप राहतं, हे ID number, number data type राहतं, not null. ठीक आहे, नेम दिलं, वेअर कॅर 2 दिलं 20. ठीक आहे, हे वेअर कॅर डेटा टाईप, नंतर एज दिलं, एज पण नंबर डेटा टाईप राहतं. ठीक आहे, जसं की कन्स्ट्रेंट आहे, कन्स्ट्रेंट लिहिलं, चेक ID म्हणून दिलं मी, चेक ID म्हणून कन्स्ट्रेंटचं नाव दिलं, चेक म्हणून लिहिलं जसं की इथं आहे. आणि कंडिशन काय केलं, ID number आहे हे ग्रेटर दॅन 3 असलं तरच इन्सर्ट करा, in case ID less than ID number less than 3च्या खाली असलं की इन्सर्ट करू नको, म्हणून आपण ह्याला एक चेक कन्स्ट्रेंट रूल दिलं. रूल देऊन आपण एक टेबल क्रिएट केलं. तर आपण करू इथं पहा, हे सिम्पल सिंटॅक्स आहे. ठीक आहे, काय म्हणतं बघा, टेबल पर्सन क्रिएटेड. ठीक आहे, मग आम्ही ड्रॉप केलं होतं त्यामुळे ते ड्रॉप दाखवत आहे, ते किती लक्षात देऊ नका. हे गेलं टेबल पर्सन क्रिएटेड. तर सिलेक्ट स्टार फ्रॉम पर्सन पहा इथं, म्हणजे आपल्याकडे एक टेबल क्रिएट झालं, बरोबर. कुठलं आपल्याकडे आहे आता सिलेक्ट स्टार फ्रॉम पर्सन. ठीक आहे, तर आपण ह्यामध्ये डेटा इन्सर्ट करू. जसं की माहीत आहे मला इन्सर्ट इंटू पर्सन लिहायचं, व्हॅल्यू लिहायचं. इथं बघा 4 दिलं मी, मगाशी काय होतं आपण कंडिशन काय दिलेली होती, इथं पहा, ID number 3 आहे. ठीक आहे, आता 3 आपण इथं इन्सर्ट करायला पाहू, म्हणजे ग्रेटर दॅन 3 म्हणून सांगितलं आपण. 3 दिलं तर काय येतं बघा, एरर आउट होतं. काय सांगत आहे? check constraint व्हायलेटेड, म्हणजे हे मॅच होत नाही व्हॅल्यू, त्यामुळं तुम्हाला मी डेटा इन्सर्ट करून देत नाही म्हणून ते सांगत आहे. तीच इथं आपण 4 लिहिलं, काय सांगतं? 4 लिहिलं की पहा इथं 1 रो इन्सर्टेड, तर बघा 1 रो इन्सर्ट झाला. तसंच 5 व्हॅल्यू लिहिली, 5 लिहिलं तर पण इन्सर्ट होतं, 1 रो इन्सर्ट. ठीक आहे, ह्या जागी समजून घ्या, 2 लिहिलं, 1 लिहिलं, इथं 1 लिहिलं म्हणून समजून घ्या. काय सांगतं, जसंच की मग अशी व्हायलेशन होतं ना तसंच आपल्याला डेटा येतो. सॉरी, ठीक आहे, ह्याला बघा, हे बघा व्हायलेटेड म्हणते, check constraint violated, check ID constraint violated. ही सिम्पल कॉन्सेप्ट आहे, म्हणजे जे बी व्हॅल्यू चेक करतं नंतर ना इन्सर्ट करतं. I hope की आपणाला हे क्लिअर झालं असेल. ठीक आहे, आपण पर्सन्सवर देऊ शकतो, एजवरती पण देऊ शकतो, कुठल्या पण कॉलमवरती देऊ शकतो. तर आपण दुसरं बघू check constraint with alter syntax. Alter table syntax कसं लिहायचं? अल्टर टेबल लिहायचं, टेबलचं नाव लिहायचं, मी चाइल्डचं नाव लिहिलं आहे. ठीक आहे, ॲड कन्स्ट्रेंट द्यायचं, कुठल्या ह्याच्यावर ॲड करायचं आहे ते लिहायचं, कंडिशन आणि लिहायचं. तर ऑलरेडी आपण मी ह्याची पण क्वेरी लिहून दिली आहे. ठीक आहे, पहा इथं. ठीक आहे, आता आपण काय करू, एज नेमवर देऊ आपण, आता नंबरवरती दिलं, आता नेमवरती पण देऊ. ठीक आहे, अल्टर टेबल लिहायचं, टेबल कुठलं आहे आपलं, पर्सन आहे, पर्सन्स. ठीक आहे, ॲड कन्स्ट्रेंट लिहिलं, मी काय दिलं, कन्स्ट्रेंटचं नाव काय दिलं, मी चेक नेम म्हणून दिलं. ठीक आहे, जसं सिंटॅक्स आहे ना तसंच लिहित आहे मित्रांनो. ठीक आहे, आपण लई कन्फ्युजन व्हायच्या बरी पडायचं नाही. ठीक आहे, का म्हणजे तुम्हाला लई कॉम्प्लेक्स दिसत आहे, वन बाय वन लिहिले की आपल्याला एकदम सिम्पल वाटतं. इथं बघा, अल्टर टेबल न्यायचं, ॲड कन्स्ट्रेंट जसं सिंटॅक्स आहे, चेक कन्स्ट्रेंट म्हणून दिलं आहे ना, चेक कन्स्ट्रेंट नेम दे म्हणले, मी काय दिलं, चेक नेम म्हणून दिले, नाव चेक कर म्हणून सांगितलं आहे, चेक लिहिलं. ठीक आहे, आता नेम इन ही फक्त नाव असलं तरच ॲड कर, नाही दुसरं असलं तर ॲड करू नको म्हणून मी ह्याला सांगत आहे. म्हणजे ही पर्सनचं नाव आहे ना, हे चारच ॲड होते पर्सनचे, आता दुसरे नाव दिलं तर ॲड करू नये म्हणून आपण एक रूल देत आहे, म्हणजे चेक कन्स्ट्रेंटला रूल सांगत आहे, चेक कर म्हणून सांगत आहे. तर काय होतं, हे अल्टर झालं, टेबल अल्टर झालं. ठीक आहे, आता इन्सर्ट इनटू, आता तुम्हाला दाखवतो, सिलेक्ट स्टार फ्रॉम पर्सन्स. ठीक आहे, हे आपल्याकडं टेबल आहे. ठीक आहे, इथं काय आहे टेबल नाव बघा. ठीक आहे, फक्त ही चार नावं असली तरच ॲड कर म्हणून मी सांगत आहे त्यांना, दुसरे नाव असलं तर ॲड करू नको म्हणून सांगत आहे. ठीक आहे, आता व्हॅल्यू तर दिले तर रवी दिलं होतं, रवी दिलं की काय होतं, रवी आहे का ह्याच्यामध्ये, यामध्ये रवी आहे का? मीरा आहे, विराट आहे, राहुल आहे, शिरी आहे, पण रवी नाही. रवी म्हणजे इन्सर्ट होणे डेटा. तर काय येतं? चेक नेम कन्स्ट्रेंट व्हायलेटेड. समजलं ना? इथं तेच आपण इथं मी देतो की राहुल म्हणून, समजून घ्या, राहुल म्हणून दिलं. राहुल ह्याच्यामध्ये डेटा आहे. ठीक आहे. तर आता इथं राहुल दिलं की काय होतं बघा, इन्सर्ट झालं दोन रो. आता मी डबल केलं ना तर रो इन्सर्ट झालं. का म्हणजे चेक केलं की हां मॅचिंग होत आहे बाबा म्हणून व्हॅल्यू सांगत आहे, त्यामुळं डेटा व्हॅल्यू इन्सर्ट झालं, बरोबर ना. त्या जागीच आता किरण म्हणलो <clears throat> होतं का भाऊ? होत नाही. का होत नाही? का म्हणजे व्हायलेट झालं कंडिशन. आता इथं पहा वन डेटा दिलं आणि इथं शिरी म्हणून दिलं, शिरी ऑलरेडी डेटा आहे. ठीक आहे, शिरी म्हणून दिलं. ठीक आहे, आता काय होतं पाहू. ही एज देऊ आपण 21, काय पण आपल्या अनुसार देऊ शकतो. 29 मी दिलं आहे. ठीक आहे, पहा काय म्हणतं, चेक कन्स्ट्रेंट, चेक IDला पण आपण कन्स्ट्रेंट दिलं आहे मगा, बरोबर. ते पण व्हायलेट झालं. म्हणजे इथली व्हॅल्यू पहिली पण व्हॅल्यू आहे ना आपली 3च्या वर राहिली पाहिजे, समजलं ना. पहिला आपण चेक IDवर दिलं तर म्हणजे आपण अल्टर केल्यानंतर कशावर दिलं आपण, अल्टर केलं कशावर दिलं आपण, नेमवरती दिलं. ठीक आहे, म्हणजे इथं पण ID violate होत आहे. इथं आपण 6 देऊ. ठीक आहे, म्हणजे ID number आपण कन्स्ट्रेंटला काय दिलं तर 3 दिलं ते नाही, 6 तर ग्रेटर दॅन 3च्या वर आहे. तर आता डेटा इन्सर्ट होते नाही, पहा पहा 1 रो इन्सर्टेड. का म्हणजे दोन्ही पण कंडिशन चेक केली आणि व्हॅल्यू इन्सर्ट केला, समजलं ना. I hope की आपणाला हे कॉन्सेप्ट क्लिअर झाले असेल कसं चेक कन्स्ट्रेंटचा वापर करतो आपण डेटा व्हॅलिडेशन करायच्या वेळी. ओके, तर धन्यवाद मित्रांनो हे व्हिडिओ पाहिल्याबद्दल. हे व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर आपल्या मित्रांनी कोलिग्सनी शेअर करा, का की त्यांनी पण एकदम फ्री कंटेंट एकदम इझी लँग्वेजमध्ये त्यांना पण मदत होईल शिकायला. तर भेटू मित्रांनो नेक्स्ट कॉन्सेप्टवरती दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.